स्मार्ट सुगरणींसाठी खास किचन टिप्स एकदा नक्की ऐका. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नंबर 1, पावसाळ्यात मिठाला पाणी सुटते म्हणून मिठाच्या डब्यात थोडे तांदूळ घालावे. असे केल्याने मिठाला पाणी सुटणार नाही. नंबर 2, कारल्याची भाजी करताना त्याचा कडूपणा घालवण्यासाठी चिरलेला कारल्याचा चकत्या काही वेळ ताकात बुडवून ठेवाव्या की त्या कडू लागत नाही. नंबर 3, भांड्यांना जर कांद्याचा वास लागला असेल तर थोडा वेळ ते भांडे मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवावे की त्या कांद्याचा वास लगेच निघून जातो. नंबर 4, मेथी न भिजवता मेथीचे लाडू करायचे असल्यास <clears throat> मेथी चांगली भाजून घेऊन पावडर तयार करून रव्याबरोबर लाडू करावेत. नंबर 5, गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या पेस्ट करून चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावरील डाग आणि पिंपल्स कमी होतात. नंबर 6, गुळाचा चहा प्यायल्याने पचनक्रिया मजबूत होते. नंबर 7, घरातील मातीची भांडी <coughs> धुण्यासाठी राख व नारळाची शेंडी वापरावी, त्यामुळे भांड्यांची माती निघत नाही. नंबर 8, मिश्र डाळींचे सांडगे करताना सांडग्यांमध्ये भरपूर लसूण घालावा, <coughs> म्हणजे 1 किलोला 1 वाटी लसूण घालावा, यामुळे सांडग्यांची भाजी खूपच टेस्टी लागते. नंबर 9, बेसन लाडू करताना हरभरा डाळ भाजून नंतर डाळ दळून त्याचे लाडू करावेत. <coughs> तूप कमी लागते आणि बेसन पटकन भाजले जाते. डाळ भाजल्यामुळे पौष्टिकपणा वाढतो आणि लाडू पचायलाही हलके होतात. नंबर 10, वाटाणा किंवा बटाटा या भाज्यांना वाटण केलेलं नसेल किंवा वाटण करायचा कंटाळा आला असेल तर भाजलेल्या शेंगदाण्यांचं बारीक कूट घालावं की त्याने भाजी घट्टसर होते आणि चवीलाही छान लागते. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.